जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं और जिस राख से बारूद बनता है उसे bakasur कहते हैं. राम राम मंडळी, अहो आनंदच इतका झालाय त्याच्यामुळे हा व्हिडिओ करण्याचा अट्टाहास. मित्रांनो, उद्या आहे भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान वडगाव हवेली म्हणजे कराड इथं जबरदस्त मैदान भरवलं जात आहे. त्यामुळे चांगली चांगली मातबर बैल शंभर आणि एक टक्के चांगल्या पायऱ्यात आपल्याला मैदानामध्ये दिसणार आहेत. आणि त्याच मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका नऊ Hindkesari bakasur शंभर आणि एक टक्के पळणार अशी खबर मिळाली आहे. म्हणजे नक्कीच आनंदाची गोष्ट आहे ना, उद्या पळणार पाहिजे तो पण एकदम टॉप पायऱ्यामध्ये, ती म्हणजे प्रेक्षकांच्या मनातली जोडी. म्हणजे ह्याच्या आधी सुद्धा आपण जेव्हा जेव्हा व्हिडिओ बनवले तेव्हा म्हटलेलं की ही जोडी एकदा परत एकदा पळली पाहिजे. म्हणजे ह्याच्या आधी सुद्धा एकदा पळालेली आहे, आपण पुढे बोलूयाच बोलूया, पण तुमच्या सगळ्यांच्या लक्षात असेलच की वर्षाची सुरुवातच एक मोठ्या धमाक्यानं झाली, ती म्हणजे मुळशी केसरीचं मैदानच्या मैदानामध्ये bakasur आणि लखनी जोडी पळाली आणि एक नंबर केला त्या जोडीनं आणि जबरदस्त पळ दाखवत एक तारखेचं मैदान त्यांनी गाजवलं की लगेच तीन तारखेच्या मैदानामध्ये bakasur पुन्हा मैदानात दाखल झाला. ते म्हणजे रामा शेठ, शिळवलकरांचा रामा शेठ ह्याच्या सोबती मैदानात दाखल झाला. गट काढला, सेमी काढला, फायनलला सुद्धा जबरदस्त लढत दिली, पण अंधार झाला आणि गाडी फॉल झाल्यामुळे काय असेल का गाडी उत्तेजनार्थ बक्षीस राहिली, पण गाडी गुलालात राहिली. लगेच आज पाच तारखेला पुन्हा एकदा उद्याच्या मैदानामध्ये bakasur सज्ज झालाय. म्हणजे नक्कीच बकासूरचा नाद करायचा नाही म्हणजे नाही म्हणजे नाही, लगा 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 एक नंबर गाडी जुळून येते बकासूरवर. कुठला बी पायरा असला तरी, कुठलं मैदान आहे कुठला पायरा त्याचा काही फरक पडत नाही, तो कुठल्या पायऱ्यासोबत धडाक्यात सुटतो आणि गुलाल घेतोच घेतो. आणि आता उद्याच्या मैदानात तर गुलाल तर अजून सोपा झाला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मित्रांनो, ह्याच्या आधी सुद्धा आपण व्हिडिओ जेव्हा जेव्हा केला त्यावेळी एक वाक्य म्हणत होतो की bakasur आणि एक मातबर बैल ज्यांनी मैदान गाजवलं होतं ती जोडी पुन्हा एकदा पळायला पाहिजे आणि बऱ्याच दिवसानंतर ती जोडी उद्या आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे. सांगू सांगू अहो सांगतो की आपल्या सगळ्यांची आवडती जोडी ती म्हणजे bakasur आणि mahibya, rustam hind kesari जोडी उद्या एकत्र पळताना आपल्याला कराडच्या मध्ये मैदानामध्ये दिसणार आहे. लगा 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 एक नंबर आनंद झालाय हो. म्हणजे असं वाटत होतं की लय दिवसापासून इच्छा होती की ही जोडी एकत्र पळावी, उद्या तर योग आलाय खऱ्या अर्थानं. आपल्या सगळ्यांच्या लक्षात असेल की या जोडीनं जेव्हा थारचं मैदान गाजवलं होतं, संपूर्ण महाराष्ट्रातील बैलगाडा शौकीन आनंदित झाले होते, bakasur प्रेमी असतील, mahibya प्रेमी असतील. त्यामुळे नक्कीच हा एक आनंदाची गोष्ट आहे की उद्या bakasur आणि mahibya ही rustam hind kesari जोडी आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे. नक्कीच उद्या गाडीला जबराट येग लागेल आणि गाडी जबरदस्त पळेल, यात काय वादच नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की bakasur आणि mahibya गाडी कशी पळेल, कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे ह्याच्या आधी सुद्धा लय कमेंट आलेल्या म्हणजे लोकांच्या की bakasur आणि mahibya एकत्र पळायलाच पाहिजेत, पळायलाच पाहिजेत. त्यासाठी आपण स्पेशल व्हिडिओ सुद्धा केलं होतं की ही जोडी एकत्र पळावी, पण ती योग जुळून येत नव्हता. आणि आज एक चांगल्या मैदानाच्या निमित्तानं म्हणजे उद्या जे वडगाव हवेलीचं कराडचं मैदान आहे त्या मैदानाच्या निमित्तानं ते योग जुळून आलाय. आता काय होते बोलताना सुद्धा फंबल पडायला लागले, काय झालंय आनंदच एवढा झाला जेव्हा मेसेज मला कळायला लागले की उद्या bakasur mahibya एकत्र पळताय, कधी एकदा व्हिडिओ करतोय तुम्हाला सांगतोय आनंदाची गोष्ट असं झालेलं. पण नक्कीच उद्या चांगल्या पद्धतीने गाडी पळावी आणि गुलाल घ्यावा एवढीच एक मनापासून इच्छा आहे. बघूया काय होतंय ते, पण नक्कीच rustam hind kesari जोडी bakasur mahibya कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा उद्याच्या पायऱ्याबद्दल. आणि राम राम, उद्या मैदानाच्या व्हिडिओ नंतरच भेटूया. चालते, राम राम.